बघा ही गौराया. आणि आईसाहेबाचा देवारा कसा वाटला? नमस्कार मित्रांनो, तर मी आलो आज उजनीला आमच्या गुरुच्या घरी लक्ष्मी बघायला. तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आपण तुम्हाला लक्ष्म्या दाखवू. लक्ष्म्या म्हणजे गौराया आहे, तुमच्याकडे गौराया म्हणते ती, आमच्या भागात लक्ष्म्या म्हणते ती, महालक्ष्म्या. तर तुम्हाला दाखवतो लक्ष्म्या. हे बघा, आपण स्टार्ट करू सुरुवात इथून स्वामी समर्थ महाराजापासून. इथं स्वामी समर्थ महाराज आहे इथं आणि इकडं राशी मांडल्या त्या वाट्यात. हे बघा, इकडं गौराईची वटी भरलेली साडी चोळी, इकडं पण साडी चोळी वटी भरलेली. आणि इथं इड मांडल्यात पानाचं, अष्टलक्ष्म्याचं विड. आणि ही कलश नारळाला सजवले, वाटते तरी का नारळ आहे असा. आणि इकडं समया, तुम्ही तर बघितलेल्या आहेत पहिल्या मोठ्या समया ह्या. हे बघा, हे बघा, इकडं खुर्चीवर बसवलेली लक्ष्मी आहे. ह्याला कलर दिलेला आहे काही?
हा, ते जुने मुकुट आहे.
हे बघा, खुर्चीवर बसवलेले. साडीची पद्धत बघून घ्या कशी बसवली ती, साडी कशी नेसावली ती. हे बघा, साडी कशी नेसवली, नीट व्यवस्थित बघून घ्या, साडी कशी भारी दिसते या. निऱ्या फिऱ्या एकदम. मिऱ्या का निऱ्या? निऱ्याच की मग. <laughs> मिऱ्या कोण कोण म्हणत. इकडे एक खुर्चीवर आणि इकडे दुसरी एक बसवलेली अजून. एकदम मुखवटा पण धावून आल्यासारखं दिसतं ते. आणि इकडे ह्या दोन बसवलेल्या अजून.
तिथे जावं.
हा नाही दिसतात का ना?
1.5 रुपयाचे मुकुट आहेत ते आमच्या आजीचे.
किती?
1.5 रुपयाचे.
होय हो, काही जुनं मुखवटा इथं कधीच बघा.
कलर दिलाय त्याला.
जुनं मुखवटा आहे ते नुसतं किती भारी दिसते ते.
कलर घेतलाय.
दागिनं. आणि खाली खाली बघा.
व्यवस्थित.
हम्म.
साड्या लय भारी नेसवलेले ते.
एकदम फर्स्ट क्लास पैकी साडे.
एवढं जुनं मुकुट आहे, आता तसं मुकुट भेटतच नाही इथं.
1.5 रुपयाचे मुकुट आहेत ते.
1.5 रुपयाचं मुकुट, आता किती पैसे लागते ते त्याला.
आता कलरला पैसे जास्त गेले असते.
कलरला गेले 2,500 लेन्स टाकाय.
बघा अनोखा ही, ह्याला लेन्स टाकले ते का नाही?
मम्मीचे शुभांगी.
ह्याला लेन्स टाकलेत ना?
नाही, ते हा झरापीचे मुकुट.
होय, ही छान दिसते, ही लेन्स टाकल्यासारखं दिसते लांबनं पण.
हम्म.
पुन्हा वर नाही लावले का त्याला? कापले आलेत ना?
तर इकडे एक गौराई उभा केलेले, इकडच्या साईडला एक आहे, हातात त्यांच्या कुंकवाचं करण दिलेलं इथं.
तुमची पाकड झाली ना? लावले लावायला लावले. मला वाटतं झाले काय.
हे बघा एकदम हुबेहूब
निऱ्या वगैरे
एकदम कोरीव अशा मुखवटा इथं निसत्या, पापण्या फेपण्या निसत्या, एकदम कोरीव चेहरा. आणि हे बघा हे दागिने हिला पण आहे इथं भरपूरच.
कुठे व्हिडिओ बघताय?
हे बघा हे निर्या करायला का आपल्याला काका असल्या आपल्या निर्या करायला
हे आपल्याला नाही त्याचा पण मी तर म्हणलं आल्याला काय म्हणलो काय निर्णय केले ते.
आमच्या इकडचे जर बायांना तर म्हणते ह्या साड्या ह्याच्या इथे अशा साड्या नाही त्या रेडीमेडच आहे त्या अशा म्हणते. आणि इथं गणपती बाप्पा इथं बघा, गणपती बाप्पा तर एकदम ते मोठं लट गणपती बाप्पा इथं लयच मोठा इथं गणपती बाप्पा.
मंडळाचा गणपती असल्याने मोठा.
बघा की किती मोठा आहे. हे झालं गौराया आणि ही साईडचं डेकोरेशन आहे. हे बघा आणि इकडं फराळाचं सगळे आयटम आहे. हो का इथं तुम्हाला दाखवतो एक एक. ही गोडी शेव आहे, इथं चिवडा आहे. हे खायला काय म्हणते ते काय माहिती, हा खाजा.
खाचा. खाचा. हा.
इथं डाळीचं लाडू आहे, इथं काटे शेव आहे, इथं गुलाबजामुन आहे, भाकरवाड्या आहे त्या, इथं बिस्किट दिसते ती नानकेट बिस्किट. परत इथं सोनपापडी आहे, इथं रव्याचं मोदकासारखं लाडू आहे, इथं शंकरपाळी, करंजा. हे कसल्या वड्या त्या काय माहिती,
काजू.
घरीच केलं का सगळं?
काजू कतरी,
घरी कसं केलं काय?
हम्म.
बालुशाही, खारी टोस्ट, करंजा, जिलाबी, मैसूर पाक आणि अनारशी.
लाटून.
सगळ्यात आवडता पदार्थ म्हणलं गौरायचा तर अनारसा.
हम्म. चालतंय.
हे बघा असं ठेवण्याची पद्धत किती आहे बघा, घाण बसायचं नाही, माशा बसत नाही, त्या काय नाही,
कोणाला उचलून घ्यायला बी.
उचलून बी घ्यायला येत नाही. मामा म्हणते ते उचलून घ्यायला येत नाही. आणि इथं फळाची पाटी भरलेली अशी, हे डुप्लिकेट फळं नाही, ती ओरिजिनल आहे ती सगळी फळं.
ठीक आहे.
ही इकडे एक आहे.
खायासारखं मला तर घ्यायचंच नाही का हो मामा? घ्यायलाच येत नाही त्या काय. असं ही गौराईचं डेकोरेशन केलेलं आहे ह्यांनी.
लाईट.
बघा. आणि तुम्ही कुठल्या कुठनं बघितल्या गौराया, कुठल्या कुठल्या भागातनं बघितल्या, कशा कशा आवडल्या तुम्हाला, साड्या नेसवण्याची पद्धत कशी वाटली, नक्की आम्हाला सांगा कमेंट करून. आणि बाजूलाच देवार आहे.
ती राधा नाही यायची.
ही दीपज्योती आहे त्या.
काय माहिती.
हे बघा, दीपज्योती इथं आईचं चरण आहे हे.
डबं कितीला बसलं तरी विचारलं.
अहो ती 1100-1100 रुपयात एक डबा.
बाई.
अहो लय छान आहे भाऊ म्हणलं.
लक्ष्मी आहे इथं. इथे एक दीपज्योती आहे.
लय जड आहे.
बरं आपलं
इथे येडेश्वरीची पितळी मूर्ती आहे.
380.
दिवस
एक नंबर.
इथं काळेश्वरीची मूर्ती आहे.
पिशवी ती खाऊ वाटत नाही नंतर केलं तर.
इथं अंबाबाईची मूर्ती आहे. ही कुठली देवी आहे हो?
आता घेतली दुर्गा देवी नवरत्नासाठी.
होय.
लेन्स डोळे वगैरे.
नवरात्रात कुठं बसवता?
खाली.
बघा, हिला पण साडी कशी नेसवली आहे.
साड्या ऍक्टिव्ह मध्ये नेसवले सगळ्याच.
एक साडी बसू तर वाटतच नाही ते.
साडीनं डाग किती येते बघा की ह्यांना डाग.
हा.
खरोखर डाग असले म्हणून दिसते ते.
मग
हे बघा, साड्याच्या मिऱ्या फेऱ्या नेऱ्या फेऱ्या कशा त्या बघाय नसत्या.
दोन ग्रॅम
सोपं आहे का एवढं करायचं? डोळं दिसते.
आणि ही आपली तुळजा भवानी.
एवढं किती असता हो? कशी ना एवढं पितांबर मी असता ना घरी.
हं?
भैया पाहिजे.
राहू द्या का लाईट?
हा, राहू दे.
नको लय चमक.
हा, चमकते का ही तुळजा भवानी. हे तुळजा भवानीचं दागिनं आणि तिला नेसवलेली ही साडी.
निशान देतो साडी.
या खाली चहा ठेवला.
ही काळेश्वरीची मूर्ती आहे.
पल्लवीला फोन करून विचार की उद्या रील्स बिल बनव.
काय?
ती जायची का हिच्या घरी?
बरं बरं.
हे बघ, ही काळेश्वरीची मूर्ती. इथे येडामाईची.
तुम्हाला बनवायचं.
आणि तोवर फोटो काढा की आपलं तो मोबाईल.
माझ्या मोबाईल
इथं लहान काळेश्वरीची मूर्ती आहे.
म्हणायचं उद्या उद्या माझ्या मोबाईलमध्ये काय.
इथं आईसाहेबाचा जग, बारका जग कुठे हो?
नेलाय अनिल भाऊनी.
त्या दिवशी आणलेला ती होता काय अर्चना त्याच्यात ती त्यांना हितला होता का त्या?
हा हा हा. आपला आहे पण अनिल भाऊच्या तिथं असतो.
होय.
हा, ते त्यांची बायको म्हणतात की जग ठेवल्यापासून चांगलं व्हायला लागलंय आमचं, राहू द्या. मग त्यांना तिथंच ठेवला.
तिथे सोलापूरला गेलो.
तुमचं का?
हे बघा, ही आईसाहेबाची मूर्ती आहे. यल्लम्मा देवी, सौंदत्ती, कर्नाटक.
त्यांचा नाही, आपलं.
कशी साडी नेसवलेली बघा ही पण.
म्हणजे कुठले दिसते ते कार्यक्रम असतो. हॅलो,
दोरं घेतलं असतील, झालं असेल यांचं दोरं घेऊन.
जायचंय का नाही टेंभू?
दोरं कधी सकाळीच.
काच आहे.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललो. इकडे लक्ष्मी राहिल्या.
कार्यक्रमात असता काय तुम्ही?
हा, आमचं गुरुच आहे ते. चला, आम्ही चाललो. आणि आता तुमच्यात आहे का? इकडे आहे अजून गुरु कॅमेरा द्या का? हे बघ काय आमच्या आणि ताई आहे. तुमच्यात आहेत का लक्ष्मी?
हो, आहेत की, थोरल्या घरी.
होय, टेंभुर्णीत राहते त्या. हे आमच्या आई साहेब आहे त्या. त्यांच्याच लक्ष्मी आहे त्या.
नमस्ते. जा.
चला, खाली पप्पा आहे तर दाखवतो तुम्हाला.
हो.
आणि व्हिडिओ लक्ष्म्या कशा वाटल्या आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. किती आकाशानं बसवल्या त्या लक्ष्म्या. वर घरा वर रूम आहे देवघर, त्या देवघरात बसवलेल्या आहे त्या. आणि मी आता खाली चाललोय जिना उतरून. इकडे देवी दाखवतो, इकडे महालक्ष्मी आहे.
नमस्ते काका.
सारे निसून
हे बघा, इथं कोल्हापूरची देवी महालक्ष्मी आहे. इथं पण कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. इथं आईसाहेब महाकाली आहे त्या. असा देवार आहे. इथं पण गणपती बाप्पा, इथं पण वेगळा गणपती आहे काय श्री?
आमच्या मंडळाचा आहे.
ही वय. हा पोरगा बघा किती काळा काळा दिसतोय. श्री बाळ किती काळा काळा दिसतोय.
वरचं तर
हे बघा, इथं आमचे पप्पा आहेत गुरुवर्य आणि यांच्याच घरच्या लक्ष्मी आहे त्या.
नमस्कार.
आणि आटास किती केलेला आहे. तर मी आज थांबण्याला नाव टाकतो. गुरुवर्य विशाल राजे उजनीकर यांच्या घरच्या गौराया कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा.
मम्मीला घेतलं का?
घेतलं की. आणि कोणी कोणी बघितल्या नक्की कमेंट मध्ये सांगा, म्हणजे आम्हाला आनंद वाटेल रिस्पॉन्स दिला म्हणून. चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या वर्षी बघायला आवर्जून घरी या.
धन्यवाद. हो, नक्की या सर्वांनी.
उजनीला. चला, बाय.